मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, amol mitkari आलं की चोपून मारू, कपडे फाडून मारू. तुमच्या बापाचं राज्य नाही.
रुपाली पाटील.
नाही, आपली कोण नाही ती. नाही, कोण ती? छी, ते सोडून द्या.
कुणी उठेल, आम्ही मर्दांगी दाखवतो, आम्ही हे दाखवतो. तुमची मर्दांगी दाखवायला तुमचं घर आहे.
आणि घरात मर्दानगी दाखवा. आता हाच प्रश्न मी जर त्यांच्या नवऱ्याला विचारला तर?
ही वेळ आलेली आहे. आणि पुण्यामध्ये सुद्धा काही मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, amol mitkari आलं की चोपून मारू, कपडे फाडून मारू. तुमच्या बापाचं राज्य नाही. पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, महाराष्ट्राच्या याच्यामध्ये कायद्याच्या बापाचं राज्य आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही जर कपडे काढून मारण्याची भाषा करत असाल तर ते कपडे जेव्हा तुम्ही काढायला पुढे आणताल ना, तर तुमचे हात सुद्धा आम्ही ठेवणार नाही, एवढी ताकद ठेवतो.
चाकणकर, चाकण कोणी? रुपाली पाटील चाकणकर.
रुपाली पाटील.
नाही, आपली कोण नाही ती. आपली कोणी नाही. आमचा साधा एकच मुद्दा आहे, आने वाले को welcome, जाने वाले को गुड बाय. लक्षात पण ठेवत नाही कोण कुठली आने. पुन्हा सांगतो, मनसे सोडल्याला गुड बाय, पुन्हा वार्ता पण नाही. कोण ती? छी, ते सोडून द्या आणि घरात मर्दानगी दाखवा. आता हाच प्रश्न मी जर त्यांच्या नवऱ्याला विचारला तर चालेल का? पण ती आमची संस्कृती नाही, आम्ही चुकीचं बोलणार नाही. आणि पुन्हा सांगतो, आने वाले का welcome, जाने वाले को गुड बाय.
नाही, पण तुम्ही अमोल मिटकरींवर एवढा बोललात.